आपला स्क्रीनवरती पॉपअप आलेला असेल. येस, नमस्कार.
नमस्कार sir, good morning.
Yes, good morning, good morning. आपला परिचय द्या.
माझं नाव सपना देवराव बुरकुले, मी कळमनुरीहून आहे.
ओके, आणि बाय बॅकग्राऊंड काय करतात सपना मॅडम आपण?
सर, मी स्टुडंट आहे.
ओके, आणि कधीपासून जॉईन करताय गोल्डन स्टार फॅमिली सोबत?
2 मंथ झाले सर.
2 मंथ कंप्लीट झाले, क्या बात. आणि कशासाठी जॉईन केलं होतं 2 महिन्यापूर्वी आपण?
सर, मी वजन वाढवण्यासाठी जॉईन झाले होते. माझं वजन खूप कमी होतं.
किती वजन होतं?
तर माझं 44 वजन होतं, आता 48 झालेलं आहे. 2 महिन्यामध्ये माझं 4 किलो वजन वाढलं.
क्या बात आहे, 2 महिन्यात 4 kg weight gain. खूप खूप अभिनंदन, congratulation Sapna ma'am.
Thank you sir.
आणि हे कमी असलेल्या वजनामुळे मग काय त्रास व्हायचा बरं सपना मॅम?
तर मला सर्वात मोठा त्रास तर हे होता की माझ्या दररोज संध्याकाळी माझे पाय कुणाला तरी दाबावं लागायचे. मम्मी असो, पप्पा असो, कुणाला तरी माझे पाय दाबावे लागायचे. कारण की दिवसभरामध्ये मी जेवढं काय केलं का तेवढं म्हणजे मला म्हणजे करण्याची तर काही इच्छाच होत नव्हती. पण संध्याकाळच्या म्हणजे नेहमी झोपताना पाय नेहमी दुखायचे. म्हणजे असं एक पण दिवस जात नाही की त्या दिवशी माझे पाय दुखत नाही. मी तर कधी कधी पाय सुद्धा म्हणजे बांधून, काही पण असो, ओढणी असो, काही पण असो, त्याने पाय बांधून झोपी जायची.
क्या बात आहे. आणि हे कधीपासून 44 किलो वरती वेट होतं बरं तुमचं?
माझं म्हणजे खूप आधीपासूनच म्हणजे माझं वजनच वाढत नव्हतं, 44 वरच होतं.
आता किती एज आहे आपले?
माझं आता 23 आहे सर.
23 आहे. आणि काय एज्युकेशन घेताय?
मी सध्या माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे सर. मी सेल्फ स्टडीज करते घरी.
ओके, क्या बात आहे. सेल्फ स्टडी करताय, कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे वगैरे चाललंय तुमचं.
हो सर.
येस, खूप खूप अभिनंदन. मला सांगा, हे वजन वाढवण्यासाठी अगोदर म्हणजे खूप सारे प्रयत्न केले असतील तुम्ही, काय काय प्रयत्न केले?
तर वजन वाढवण्यासाठी मी असंच म्हणजे फिरायला वगैरे जायचं, म्हणजे जेवण मी खूप करायची, पण माझं वजन काय वाढत नव्हतं. मला सगळे म्हणायचे तू जेवत नसेल, पण मी जेवण करायची. माझं 2-3 टाइम जेवण राहायचं, पण वजन काय वाढत नव्हतं.
भरपूर खात होतात परंतु वजन वाढत नव्हतं. मग या 2 महिन्यामध्ये असा काय चेंज झाला मॅडम तुमच्यामध्ये, सपना मॅडम, की तुम्ही आज 4 kg weight gain केलं 2 महिन्यात?
तर अशी म्हणजे बदल खूप झालाय. माझं वजन वाढलंय आणि म्हणजे वजन वाढल्यामुळे मला म्हणजे खूप छान असं म्हणजे स्टडीमध्ये पण खूप म्हणजे चंचलपणा एक आला सर. म्हणजे काही पण करायला असं थकवा पण येत नाहीये. म्हणजे एन्जॉयबल लाईफ झालीये.
क्या बात आहे. म्हणजे 4 kg weight gain झाल्यामुळे तुमच्यामध्ये एवढा अमेझिंग बदल झालाय की तुमचा बाकी जो आळस थकवा आहे किंवा जे काही काम करण्याचा उत्साह आहे तो दिवसभर आता टिकून राहतो.
हां सर. मला कुठल्याही गोष्ट
मग आता संध्याकाळी आई वडिलांना हातपाय चोपायला लावत नाहीत ना?
नाही सर, आता 2 महिने झाले मी एकदा पण म्हणत नाही स्वतः ते म्हणजे असं कधीच म्हणत नाही की माझे पाय दुखतायत, माझे पाय दुखत आहेत, असं कधीच नाही.
येस, क्या बात आहे. मग त्यांनाही आता आनंद वाटत असेल की आपल्या मुलीचं एक हेल्दी लाईफस्टाईल झाली आणि काही त्रास नाही होत तिला आता.
मी नेहमी म्हणजे माझं काही ना काही दुखत राहायचं, कारण की म्हणजे असं कधी म्हणजे असं थकवा पण यायचा ना, मग नेहमी झोपतच राहायची. काही जरी केलं ना थोडंसं काम तर झोपून राहायची. तर आता ते तसं झोप नाही, काही नाही.
येस
कुठलंही काम सांगा, दिवसभर तयारच असते.
येस, खूप खूप अभिनंदन. 23 इयर्स एज मध्ये त्या स्टडी करतायत, आज स्टुडंट म्हणून काही कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करतायत, ग्रॅज्युएशन कम्प्लीट आहे आणि तोपर्यंत त्यांचं वजन 44 किलोवरती होतं. म्हणजे आता या 2 महिन्यापूर्वी त्या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन झाल्या आणि 4 kg weight gain झालंय. अमेझिंग त्यांचा वेट गेन झालेला आहे. तर या ठिकाणी त्यांच्यामध्ये झालेला जो बदल आहे तो कशामुळे झालाय आपण त्यांना विचारूया, कशामुळे हा बदल शक्य झाला बरं सपना मॅडम?
तर मी 20%च वर्कआउट करते. म्हणजे वर्कआउट मी जास्त नाही करत, कारण की वर्कआउट केलं तर माझं वजन डबल कमी होते. मी अनुभव घेतलेला आहे.
येस
पण कधी-कधी असं म्हणजे मी आठवड्यातून 3-4 वेळेस वर्कआउट करते. मला वर्कआउट जास्त नाही करता येत, कारण की वर्कआउट जर केला ना तर माझं डबल वजन कमी होते. त्यामुळे मी वर्कआउट नाही करत आणि 100% सकस संतुलित आहार आणि कोचचं मार्गदर्शन पण 100% बरं, कारण की कोचचं मार्गदर्शन एक अशी गोष्ट आहे की म्हणजे जे सांगतात ना ते आपण केलंत ना तर खूप बदल होतो आणि खूप काही म्हणजे लाईफमध्ये पण चेंजेस होतो आणि आपल्याला आहार कधी घ्यायचा, खायचं काय आणि खूप म्हणजे छान त्यांचा अनुभव, म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनाने आपण जसं काही करतोय ना त्यावर खूप म्हणजे बदल होतो सर लाईफमध्ये पण आणि स्वतःच्या याच्यामध्ये पण चेंजेस होतात बॉडीमध्ये.
येस येस येस, खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार घेतला त्यांनी. त्यांनी सांगितलं की व्यायाम हा याचा थोडासा चेंजेस असतो वेट गेनचा नॉर्मली, म्हणजे हा चालतो, एवढा जास्तीचा नाही होत, परंतु याचा थोडासा नॉर्मली तुमचं पूर्णपणेच बॉडीमध्ये कसल्याही प्रकारचं फॅट नाहीये, त्याच्यामुळे ते तसं जाणवतंय, कारण खूपच कमी आहे त्यामुळे ते तसं होतंय.
हां.
तर त्याचा तो भाग नसतो, तुम्हाला थोडंसं मसल बिल्टअप करणं गरजेचं आहे. आता वेट गेन झालंय, हे मसलमध्येच झाले असेल ऑलरेडी, जर अगोदर बॉडी अनालिसिस केलेलं असेल तर आता लक्षात येतं आपल्याला, कारण की तुम्ही म्हणताय एनर्जी लेवल वाढली, याचा अर्थ मसल वाढली, एनर्जी लेवल वाढली, ताकद वाढली शरीरातली, म्हणून आपण थोडंसं स्ट्रॉंग झाल्यासारखं वाटतं आपल्याला पहिल्यापेक्षा.
तर हा पार्ट आहे. तर खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन आणि आपले कोचचं सुद्धा अभिनंदन. एवढा सुंदर असं गायडन्स केलंय तुम्हाला त्यांनी आणि जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार घेताय आणि व्यायाम नाहीच, थोडक्यात 100% त्यांचं सकस संतुलित आहार आणि बदल असं आपण म्हणूया. आणि त्यांच्यामध्ये झालेला हा बदल हा वैयक्तिक बदल आहे. 2 महिन्यात 4 kg weight gain, कारण की झाड मोठं करणं थोडंसं अवघड असतं. झाड तोडून टाकायला काय 5 मिनिटाचा कालावधी लागतो, परंतु झाडाची वाढ करण्यासाठी खूप जास्त कष्ट घ्यावं लागतं. तसंच आहे या ठिकाणी फॅट लॉस करणं थोडंसं सोपं आहे, परंतु मसल गेन करणं थोडंसं अवघड आहे, कारण की त्याच्यासाठी कसरत जास्त घ्यावं लागते, मेहनत जास्त घ्यावं लागते. आणि त्यांनी ऑलरेडी 2 महिन्यात 4 kg weight gain म्हणजे खूप जबरदस्त आहे. आणि विद्यार्थी दशेमध्ये आहेत, आज 23 वर्ष एज मध्ये स्टडी करतायत, कारण की तिथं कॉन्फिडन्स लेवल जर आपलं वजन कमी असेल तर खूप कमी असतो कॉन्फिडन्स लेवल आणि त्यामुळे ह्याचीच खूप गरज असते. तर खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन पुन्हा एकदा आणि खूप साऱ्या शुभेच्छा. अजून काही आपलं जर वेट गेन करायचं असेल तर प्रॉपरली गायडन्स घेऊन पुढे कंटिन्यू करा.
Thank you sir.